आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर. नवरात्राला सुरुवात तर झालीच आहे आणि अनेक रणरागिणी देखील आपण पाहिलेल्या आहेत. आजही आपण अशा एका रणरागिणीला भेटणार आहोत जिनं ग्रामीण भागातून येऊन शहरी भागात आज न्यायाधीश होण्यापर्यंतची मजल मारलेली आहे. काही कारणामुळे ती थोडं अंतरावर आहे, पण निश्चितच त्या ते पार करतील आणि जे ध्येय ठरलेलं आहे त्या अचिव्हमेंट करतील अशी आपण अपेक्षा करूयात. आज आपण भेटणार आहोत ॲडव्होकेट दुर्गा वजूरकर उदगीरकर यांना. तर चला भेटूयात. नावातच दुर्गा आहे <laughs> त्यामुळे त्यांचं रूप कसं आहे, रौद्ररूप आहे, शांत आहे, अंबिका आहे, चंडिका आहेत, कशा आहेत त्या, हे आपण सगळं आज जाणून घेऊन येणार आहोत त्यांचा आयुष्याचा प्रवास. दुर्गा मॅडम, तुमचं आमच्या दुर्गामध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ह्या याच्याने मी सुरुवात करते आपल्या इंटरव्ह्यूची.
नक्कीच नक्की. बर
आणि मी सर्वप्रथम सर्व शारदीय नवरात्रोत्सवाच्या सर्वांना भक्तिमय शुभेच्छा देते अगोदर.
बर.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सौ दुर्गा प्रभाकरराव वझुरकर उदगीरकर. नवरात्रीनिमित्त आपणा सर्वांना नवरात्रीच्या भक्तिमय शुभेच्छा.
हे उदगीरकर वजूरकर काय?
वझुरकर हे माझं याच्या अगोदरचं नाव, माहेरचं नाव आहे.
मला वाटलं एकाच गावाचे दोन नाव आहेत का काय?
नाही नाही, माहेरचं नाव आहे वझुरकर आणि लग्नानंतर मी उदगीरकर घराण्यात आले म्हणून माझं सरनेम उदगीरकर आहे इकडचं.
<laughs> अच्छा. उदगीर. बर. कसा झाला आत्तापर्यंतचा प्रवास? बालपण ग्रामीण भागातून आलात, ग्रामीण भागातलं बालपण, शहरी भागातलं विवाहानंतरचं, हा प्रवास कसा झाला तुमचा?
हो. हो हो. बालपण नक्कीच म्हणजे 6वीपर्यंतचं माझं बालपण ग्रामीण भागात गेलेलं आहे. त्याच्यामुळे बालपणीचे काही संस्कार ग्रामीण भागातलेही माझ्यावर बऱ्यापैकी म्हणजे एक खरे सच्चे असे संस्कार ग्रामीण भागातले झालेले आहे. तर माझ्या घरचंही आध्यात्मिक आणि धार्मिक वातावरण घरी माहेरी खूप आहे.
बर बर.
त्याच्यामुळे नवरात्रोत्सवही अगदी तशाच पद्धतीने घरी साजरा व्हायचा. तर अगदी म्हणजे सगळ्यांमध्ये तितकाच उत्साह असायचा, घरात लहान मोठे थोर सगळ्यांमध्ये.
बर
आणि सकाळी तर पटकन म्हणजे आरती होऊन जायची, कारण कोणी शाळेत कोणी बाहेर जायचं त्यामुळे. पण संध्याकाळी आवर्जून सगळे त्या आरतीला हजर राहायचे.
बर बर.
आणि आमच्याकडे अशी पद्धत होती की बाहेरून पण लोक आरतीला यायचे.
वा.
मग घरातल्याच घरगुती याच्यातून कसा नवनवीन आपल्याला प्रसादाचा पदार्थ करता येईल, लोक ते किती हे करतील.
नाही, बाहेरून तुम्ही आत्ता म्हणालात की बाहेरून घरी यायचे, काय वैशिष्ट्य होतं काही वेगळं, त्याचं कारण होतं का काही?
आमच्याकडे आरत्या खूप जास्त अशा म्हणल्या जायच्या आणि खूप श्रद्धेने भक्तिमय वातावरणात ते साजरं व्हायचं.
अच्छा. बर बर बर.
त्याच्यामुळे खूप अगदी खूप खूप छान टाळ वगैरे आणि खूप 7 आणि 11 आरत्या भक्तिमय वातावरणात अगदी जल्लोष असायचा 9 दिवस.
एक सामूहिक आरती आज झाल्यासारखं त्याला लुक यायचं थोडक्यात. बर,
आणि म्हणजे माझं माहेरचं कुलदैवतही रेणुका माताच आहे आणि त्यावरूनच माझं नाव दुर्गा ठेवलं गेलेलं आहे.
अच्छा, म्हणजे एक रेणुका माता आणि दुसरी दुर्गा माता असं. दुर्गा, बर बर.
म्हणून मग ते भक्तिमय वातावरणात खूप छान पद्धतीने हा नवरात्रोत्सव आम्ही साजरा करायचो सर्वजण. आणि ती खूप छान अशी आठवण आजही माझ्या मनात आहे बालपणाची. मग त्यानंतर शिक्षण 6वीपर्यंत ग्रामीण भागात झालं. नंतर मी परभणीला आले शहरी भागात. 7वीपासून ग्रॅज्युएशनपर्यंतचं माझं शिक्षण परभणीलाच झालं. आणि मग त्यानंतर असं होतं की आता झालंय शिक्षण, ग्रॅज्युएट झाली आहे मुलगी आता.
आता आता शुभमंगल करून टाका.
हां, आता ग्रॅज्युएट झाली आहे, लग्नाला हे झालेलं आहे, आता लग्न इतकं शिक्षण झालेलं आहे, तर आता आपण लग्न करून देऊया.
शिक्षण झालेलं बस झालं.
तर मग साहजिकच अरेंज मॅरेज आहे आमचं.
बर,
अगदी म्हणजे पोहे चहा असा प्रोग्राम होऊन आमचं लग्न झालेलं आहे पारंपरिक.
वा. नाही, कारण बहुतेक पोहे चहा होणारच, कारण तुम्ही वकील आणि मला वाटतं तुमचे पती पोलीसमध्ये आहेत, त्यामुळे जुळायचं काही कारण नव्हतंच.
हां. <laughs> हां. काहीच नव्हतं आणि मी परभणीला हे जालन्याला, त्याच्यामुळे असंही काही हे नव्हतं.
असं काय
अगदी म्हणजे ते ठिकाण आलं, मुलगा छान आहे बाबा, हा अगदीच अगदी तसं पद्धतीने पत्रिका जुळवून वगैरे सगळं छान प्रोसिजरने आमचं लग्न झालेलं आहे.
बाय प्रोसेसनं सगळं.
मग लग्न झाल्याच्या नंतर शिक्षणाची आवड सुरुवातीपासूनच होती आणि ह्या शिक्षणाला माझ्या वडिलांनी खूप जास्त पाठिंबा दिला.
बर बर.
आता जे आपण म्हणतो बेटी बचाओ पढाओ, हे प्रगत विचार माझ्या वडिलांचे त्यावेळेस होते. अगदी 30-40 वर्षांपूर्वी माझ्या वडिलांचे हे विचार होते की आपल्याला मुलीला शिकवायचं आहे, मुलगी आहे म्हणून तिला शिक्षण द्यायचं नाही हे काही नाही की आली योग्य वयात लग्न करायचं, हा कधीच त्यांचा विचार नव्हता.
30-40 वर्ष. ओके.
म्हणजे ग्रामीण भागात असतानाही त्यांनी खूप प्रोत्साहन दिलं आणि मग त्यांची इच्छा होती की तिने ग्रॅज्युएट व्हावं, त्याच्यानंतर तिचा निर्णय, तिला काय करायचं पुढे हा तिचा निर्णय राहील, पण ग्रॅज्युएट मला तिला कमीत कमी करायचंय.
बर.
तर त्यांनी खूप पाठिंबा दिला आणि प्रेरणा माझ्या वडिलांमुळे मला शिक्षण आवडही होती आणि पाठिंबा प्रेरणा माझे वडील आहेत ह्या शिक्षणात.
म्हणजे म्हणजे शिक्षण झालं, शुभमंगल झालं, जालन्यात आलात.
हो. हो.
मग आता पुढचं जे शिक्षण होतं किंवा आता जे वकिली करत आहात तुम्ही, या वकिलीकडे कशासाठी आलात?
हं, हं. हो, हो, हो.
काय म्हणजे बऱ्याच जण आपलं एक छंद किंवा एक डिग्री असावी किंवा कोर्टामध्ये काळा कोट घालून जरा मिरवता यावं, चार लोकांनी वकील साहेब वकील साहेब वकील मॅडम म्हणावं, काय नेमकं हे कशासाठी?
मग हं, हं, हं. हां, हां, हां. हां, हां, हां. शिक्षण झालं, लग्न झालं, त्याच्यानंतर घरी असे म्हणजे प्राथमिक घरूनही संस्कार असेच होते आणि इकडे आल्यावर असंच होतं की घर ही प्राथमिक जबाबदारी.
हम्म.
मलाही वैयक्तिक असं वाटतं की स्त्रीची जबाबदारी प्राथमिक, म्हणजे स्त्री जितक्या समर्थपणे घर सांभाळू शकते तितकं कोणी नाही सांभाळणार.
बरोबर. हम्म.
तर मग मी तितक्या छान ते ठरवलं होतं. मग मी अगोदर घर सांभाळलं, मुलं वगैरे थोडे मोठे झाले, माझ्या सासूबाई सेवानिवृत्त झाल्या, मग त्यांनी घराची जबाबदारी सांभाळल्यावर मी एकूणच घराच्या बाहेर निवांतपणे त्यांच्या जीवावर घर सोडून पडले.
म्हणजे घरी कोणी ना कोणीतरी महिला कायमस्वरूपी आजही तुमच्याकडे आहे.
पाहिजे, पाहिजे. आहे, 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 आमच्याकडे आहे. आणि आल्यावर मुलांनाही म्हणजे संस्कारासाठी म्हणा, जेवले का, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या बारीक-सारीक गोष्टींवर लक्ष देण्यासाठी आहे आमच्या घरात. तर मग ते सासूबाई सेवानिवृत्त झाल्यावर मग मी ठरवलं की आपल्याला पुढे काहीतरी स्वतःच्या पायावर उभं राहायचं हे तर सुरुवातीपासूनच ठरवलं होतं.
बर.
फक्त वकिलीकडे कसे आले ते सांगते मी.
हां.
तर अपर्णाताई रामतीर्थकरांचं मी व्याख्यान ऐकलं. त्यांनी असं सांगितलं की मी एक दिवशी कोर्टात गेले आणि त्या कोर्टात एक बाई सतत मला 3-4 दिवस येताना दिसली. मग मी विचारलं तिला की बाई काय अडचण आहे, तर तिने सांगितलं की माझ्याकडे पुरेसे पैसे नाही आहेत मॅटर हे करायला. आणि ती जी त्यांची जी तळमळ होती तीच तळमळ माझ्याही मनात होती की आपण समाजात राहतो, समाजाचं काहीतरी देणं लागतो, आपणही अशा पद्धतीने काम करू शकतो. जसं त्यांना भेटली तशी जालन्यातही काही असतील, इतरत्र पण असतील, तर आपण त्यांच्यासाठी काम करू शकतो. म्हणून मी वकिली व्यवसायात म्हणजे येण्याचा निर्णय त्या दिवशी घेतला. त्याच्यानंतर मग मी LLB केलं आणि LLB केल्याच्या नंतर मग मी रेग्युलर प्रॅक्टिस करत आहे जालना येथे.
वकील म्हटलं की खऱ्याचं खोटं, खोट्याचं खरं हे करणार, म्हणजे तो व्यवसाय आहे ते. म्हणजे समोर जरी एखादा खून झाला तरी त्यांना जर वकिली दिली तर तुम्ही त्याला निर्दोष सोडणार. पण हे करत असताना केवळ पैशासाठीच हे करता का तुम्ही, का पुढे काही आणखी तुमचे ध्येय धोरण ठरलेले आहेत?
मी तरी पैशासाठी हा व्यवसाय स्वीकारलेला नाहीये.
हां. सो
असं म्हणजे माझं मी वैयक्तिक प्रामाणिकपणे मी सांगू इच्छिते की समाजातल्या तळागाळापर्यंत न्याय मिळाला पाहिजे, न्यायापासून कोणी वंचित नाही राहिलं पाहिजे, हाच माझा या वकिली व्यवसायात येण्याचा हेतू आहे. आणि पुढे मला न्यायाधीश होऊन, त्यातल्या त्यात कौटुंबिक न्यायाधीश होऊन पुढे काम करण्याची माझी जास्त इच्छा आहे की सध्याची जी परिस्थिती आपण पाहतोय, तरुण पिढी म्हणा, विवाह संस्था याच्यावरचा त्यांचा विश्वास कमी झालेला दिसतो, तर त्याला कुठंतरी मला बळकटी द्यायची आहे आणि ती विवाह संस्था कुठंतरी मला चांगल्या पद्धतीने पुढे न्यायची आहे, याच्यावरचा विश्वास तरुण पिढीचा मला वाढवायचा आहे आणि तिथं कौटुंबिक न्यायाधीश म्हणून काम करण्याची माझी खूप इच्छा आहे आणि त्यासाठी मी प्रयत्नशील राहील आणि प्रयत्न करेन.
हम्म हम्म हम्म. हा, हे पुढे न्यायाधीश म्हटलात म्हणून मला जरा थोडा विश्वास बसला, नाही तर तुम्ही जर म्हणला असतात की मी समाजाला न्याय देण्यासाठी आले, कुटुंबाला न्याय, तर हे वकील व्यवसायात हे शक्य होतंय असं मला तरी नाही वाटत.
हां. हां. हां, हां, हां. हां. हं.
कारण तो व्यवसाय असतो, ज्याच्या त्याच्या पद्धतीनं तो केलेला असतो. दोघापैकी दोघंही केस लढतात, पण एक जण जिंकणार, खरी असो की खोटं असो, असं तो आहे.
हो. हो.
पण लहानपणी काही जत्रा, आता ग्रामीण भागातला असल्यामुळे ग्रामीण भागातल्या जत्रा, नवरात्र, ग्रामीण भागातल्या त्यावेळेसच्या परिस्थिती ह्या वेगळ्या होत्या.
हं, हं. हं, हं. हं, हं.
मग तुम्हाला काही लहानपणची जत्रेतली किंवा असं वडिलांसोबतची काही एखादी आठवण आठवते की जी आजही तुम्हाला नवरात्र म्हटलं की तुम्हाला तो काळ आठवतो?
हो. तशी नवरात्रात आमच्याकडे जत्रा म्हणून नव्हती, पण जत्रेसारखं वातावरण मात्र नक्कीच, हां, नक्कीच होतं आमच्याकडे तसं वातावरण.
तुमच्या घरात असायचं? <laughs>
अगदी म्हणजे हे मी जे सांगितलं की घरात संध्याकाळी आरती वगैरे झाल्याच्या नंतर प्रत्येक मंडळाच्या ज्या देवी बसल्या असतात, अगदी आम्ही सगळेजण पायी संध्याकाळी जाऊन मग सगळे.
हम्म हम्म. म्हणजे तुम्हाला कुठं जायची गरज नव्हती, जत्राच तुमच्या घरी भरत होती, अशी परिस्थिती त्यावेळेस, अशी परिस्थिती.
हो, खूप अशी परिस्थिती होती आमच्याकडे तेव्हाची. आणि छोट्या-छोट्या गोष्टीत आनंद शोधायचो, वाटायचो, हेच ह्या निमित्ताने केलेलं आहे आम्ही तर.
नक्कीच. आता ट्रेंड बदललेला आहे.
हो.
काय वाटतं तुम्हाला ह्या स्थित्यंतराबद्दल? नवरात्रात जे आता नवीन 9 साड्या पाहिजेत रंगाच्या, त्याला ग्लॅमर यायला लागला आहे दांडियाचं, मग ह्याबद्दल तुमचे काय विचार आहेत?
हं. हं, हं. नाही, 9 साड्यांबद्दल काही माझं म्हणजे म्हणणं नाहीये. तुम्ही सेलिब्रेट करू शकता. कोणत्याही पद्धतीने उत्साहाच्या वातावरणात तुम्ही हे करू शकता.
बर.
त्याच्याबद्दल नाही. पण त्या उत्साहामध्ये आपण भक्ती कुठं विसरतोय का? श्रद्धा कुठं विसरतोय का? आस्था कुठं विसरतोय का? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याने जर केलं गेलं तर हे आधुनिकीकरण सुद्धा ठीक आहे. पण ते विसरता कामा नये. जो भक्तीचा, श्रद्धेचा, आस्थेचा जो बेस आहे तो आपण विसरता कामा नये.
तुमच्या घरात तुम्ही सासूबाईला कामाला लावलं, नवरा पोलीसमध्ये, नवऱ्याला कामाला लावलं, तुम्ही वकिली करता, तुम्ही कामाला जाता, मग ह्यामधून कधी ताणतणाव किंवा एकत्रित कुटुंबाचा जो भाग असतो की तू हे केलं नाही, मी ते केलं नाही किंवा वेळ नाही मिळाला, ह्याच्यातून कधी जर ताणतणाव असेल तर मी म्हणत नाही तुम्हाला असेल म्हणून, कारण वकील हा व्यवसाय कधी कधी असा असतो की तुम्हाला रात्र रात्र एखाद्या केसचा अभ्यास करावा लागतो आणि पुन्हा रुटीनमधलं काम करावंच लागतं.
हं. हं. हो, हो. हं. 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 हो, हो, हो. बरं. करावं. हं, हं.
मग हे ताणतणाव जर येत असेल तर तुम्ही तो कसा दूर करता?
हं. ताणतणाव तसा फार कमी वेळा येतो. कारण असं की दोन्ही हा प्रोफेशन जे आहे ते मी माझ्या आनंदासाठी, समाजसेवेसाठी स्वीकारलेलं आहे.
हम्म हम्म.
त्याच्यामुळे याच्यातूनही ताण येत नाही आणि मी अगोदरच सांगितल्याप्रमाणे घर ही माझी प्राथमिक जबाबदारी. त्यामुळे ते दोन्ही सांभाळताना कमी वेळा ताण येतो. तितकासा ताण मला जाणवत नाही आणि आता बॅलन्स करणंही जमतंय बऱ्यापैकी.
बरोबर.
सुरुवातीला घडल्या काही गोष्टी हां, तर आता ते जमतं बऱ्यापैकी.
नाही, थोडं तू तू मैं मैं व्हायचं. हम्म
तो ताण आता बऱ्यापैकी मी स्वतः कमी करते, न्यूट्रल करते.
हम्म.
आता त्या मानाने कमी त्रास होतो मला.
पण ज्यावेळेस थोडा ताणतणाव येत होता त्यावेळेस नवरा म्हणायचा का की मी तुझ्यावर केस करीन म्हणून, कारण ते पोलीसमध्ये होता, असं काही?
काय? <laughs> नाही, ना कधीच नाही.
हं.
कारण माझ्या मिस्टरांचाही माझ्या या प्रोफेशनला बऱ्यापैकी म्हणजे पाठिंबा होता आणि त्यांच्यामुळेच मी आज इथपर्यंत आहे. खंबीरपणे ते माझ्या पाठीशी उभं राहिले, की "तू कर, मी आहे."
बर, तू लढ, मी तुझ्या पाठीशी आहे.
हां, फक्त घर सांभाळून करायचं हे मात्र लक्षात ठेव. मुलांकडे दुर्लक्ष होणार नाही, घराकडे दुर्लक्ष होणार नाही, हे तू बघ आणि तू कर. त्याला माझा समर्थपणे पाठिंबा आणि त्यांनी आजपर्यंत तेच केलं. ते पण पोलीस आज सध्या ते PSI म्हणून नागपूर शहरात कार्यरत आहेत आणि त्याच्यामुळे काय होतं कधी म्हणजे कायद्यांची जेव्हा चर्चा होती हां.
बर. नाही, म्हणूनच म्हणलं की ते कायदे पंडित तुम्ही ते केस करणार, तुम्ही पळवाटा शोधणार, असं कधी झालं का?
हो, हो, हो. हो. <laughs> तसं तरी होत नाही.
नाही.
पण कायद्यावर एक छान घरच्या घरी आपण मुक्तपणे आपण चर्चा करू शकतो.
आर्ग्युमेंट किंवा चर्चा होत असेल,
हा मात्र मला नक्कीच फायदा झालेला आहे त्यांच्यामुळे.
फायदा होतो. हो, पण त्यांनाही फायदा झाला असेल ना की एखाद्या वकिलाचा पैसे देऊन ना सल्ला घेता, चला कसं आपण सुटायचं कसं असं.
हो. हां, सल्ला घेतो. हो, हो. हो. मग आता हे तर
म्हणजे दोघंही फुकटात काम करून घ्यायलेत एक दुसऱ्याचं.
<laughs> हो, हो. आणि दोघांच्याही समाजालाच उपयोग होतोय.
नक्कीच नक्की.
दोघांचेही प्रोफेशन असे आहे की जे समाजाला पूरक आहेत आणि आम्ही तेच बघतो की दोघांनाही आपल्याला ह्याच्यातून समाजाची जास्तीत जास्त कशी सेवा करता येईल ते आम्ही दोघंही बघतो.
बृहत ताण आला येतो कधी कधी आला म्हणालात, मग ह्या निवारणासाठी काही छंद वगैरे आहेत का तुमचे?
हं, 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 हं.
का
मला थोडीशी गाण्याची आवड आहे आणि म्हणजे अ,
थोडीशी म्हणजे कसे कसे सिंगरचे खूप वेगवेगळे प्रकार आहेत. कोणी बाथरूम सिंगर असतं, कोणी स्टेजवरचं असतं, कोणी ऑर्केस्ट्राचं असतं, मग ते त्यापैकी तुम्ही कसे?
हां, हां. म्हणूनच थोडीशी म्हणाले मी. <laughs> म्हणजे मी असं काही शिक्षण वगैरे घेतलेलं नाही, पण आवड म्हणून मी सतत गुणगुणत असते.
<laughs>
आवडतात मला गाणी म्हणायला वगैरे आणि त्याच्यामुळे खरंच माझा ताण कमी होतो. आवडीची गाणी म्हटलं की आपोआप ते जो स्ट्रेस आहे तो कमी होतो आणि फिरायला वगैरे जाणं, कुटुंबासोबत वेळ घालवणं हेही मला ताण कमी करण्याचं एक अजून एक मोठं हे वाटतं.
त्या दुर्गाचं आवडीचं गाणं कुठलं आहे, कसं असणार आहे, आध्यात्मिक आहे का रोमॅन्टिक आहे किंवा भावगीत आहे, हे तर शेवटी आता छंद म्हणल्यावर ते कधी ना कधी ते गुणगावं लागतं आणि ते गावंच लागत.
<chuckles> बाप
आमच्या प्रेक्षकांसाठी, वाचकांसाठी एक तुमचा आवाज, गाण्याचा आवाज आणि आपला बोलण्याचा आवाज वेगळा असतो, तर ते एक आम्हाला एखादं कडवं का असे ना
हां. तुम्ही जसं आत्ता सांगितलं रोमॅन्टिक वगैरे, तर जसा मूड असेल तसं गाणं असतं. <laughs> तशा पद्धतीने त्यावेळेस ते गाणं <chuckles> असतो, तर त्यावेळेस तसं असतं.
<laughs> म्हणजे कधी रणरागिणीचा मूड असतो का? रणरागिनी नावातच दुर्गा, दुर्गा दिसते का कधी घरामध्ये?
दिसते, समोरच्याला दिसते, मला नाही जाणवत पण त्यांना नक्कीच जाणवते.
दिसते? <laughs> आज दुर्गेचं रूप आज धारण केलेलं आहे.
<chuckles> आहे आणि शांतता बाळगावी आज थोडीशी, नाहीतर आज काही करणार हे अगदी म्हणजे होतं, त्यांना जाणवतं ते मला आणि लहानपणापासून हे आहे माझ्यामध्ये.
अच्छा अच्छा. मग त्यांचा काय वाघ होऊन जातो का दुर्गेसमोरचा?
<laughs> नाही, नाही, तसं नाही होत.
नाही.
पण हे लहानपणापासूनच आहे माझ्यासोबत, की समोरचा मला विचार म्हणजे बोलताना थोडासा हां, की नाही बाबा इथं नाही हे होतंय, आता बस वर्क नाही होत ठीक आहे.
नक्कीच नक्की. हो, एक अंदाज घेऊन जातो ना प्रश्न, कुठं थांबायचं काय नाही ते लगेच थांबून जा कळून.
बस, बस. हां.
एक मग ते आत्ता म्हणल्यासारखं गाणं
<chuckles> तर मी नवरात्र असल्यामुळे देवीचाच श्लोक म्हणतेय. ऐगिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्वविनोदिनी नंदनुते, गिरिवर विंध्य शिरोदिनी वासिनी विष्णुविलासिनी जिष्णुनुते, भगवती हे क्षितिकंठ कुटुंबिनी भूरी कुटुंबिनी भूरी भृते, जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते, रम्यकपर्दिनी शैलसुते.
दुर्गा म्हटलं की दुर्गाचा श्लोक आला. मला वाटलं कुठे एखाद्या वेळेस आता पावसाळा वातावरण आहे, रोमॅन्टिक गाणं येतं की काय, तर हरकत नाही.
हां.
आता जे समाजात वातावरण आहे, तुम्ही कौटुंबिक न्यायालय चालवता, काय परिस्थिती दिसते तुम्हाला न्यायालयात?
हं.
कुठल्या समाजात, समाज म्हटल्यापेक्षा कुठल्या वर्गात जास्त गुन्हेगारी आहे आणि कुठल्या वर्गाला एक म्हणू की त्यांना समजावून सांगण्याची, त्यांच्यात अवेअरनेस करण्याची गरज आहे असं वाटते तुम्हाला?
मला असं वाटतं तरुण पिढीला थोडीशी आपल्याला अवेअरनेस त्यांच्यामध्ये करण्याची गरज आहे. त्यांच्यामध्ये तरुण पिढीमध्ये थोडंसं गुन्हेगारीचं प्रमाण हे जे आताचे जे आधुनिक आहे, समजा भौतिक गोष्टीकडे त्यांचा जो कल वाढत चालला आहे आणि ते घेण्यासाठी त्यांचं जे गुन्हेगारी वृत्तीकडे जे प्रमाण वाढत चाललंय, तर त्या वर्गाला थोडंसं त्यांच्या शिबिर घेऊन कॉलेजमध्ये म्हणा, शाळेमध्ये म्हणा, की ह्या भौतिक गोष्टी कुठपर्यंत काम करतात आपल्या आयुष्यात, त्याचं काय स्थान आहे, त्या आहेत म्हणजे आयुष्य आहे का?
बरं, बरोबर.
तर ह्या थोड्या गोष्टी त्यांना जर चांगल्या पद्धतीने हाताळल्या गेल्या, सांगितल्या गेल्या, तर कदाचित त्यांच्यामध्येही परिवर्तन होऊन एक चांगला समाज घडेल, नक्कीच घडेल.
समाज निर्माण. पण पूर्वी पण हे अत्याचार होत होते महिलांवर, असं नव्हतं की आताच होत आहेत.
हं.
पूर्वी ते कदाचित झाकले जात होते, पण आता सहनशीलता कमी झाली आहे का महिलांमधली?
हं.
काय सांगता येईल की लगेच अप्रोच होतात, पोलीस स्टेशन असेल किंवा नवऱ्याच्या विरोधात लगेच तक्रार असेल किंवा बायकोच्या विरोधात असेल, हे जी सहनशीलता आहे दोघांमधली ती आता वारंवार वाढते असं वाटतंय मग आमच्या निदर्शनास.
हं. हं, हं.
तुम्हाला काय वाटतं?
थोडंफार तसं म्हणता येईल, तसं होतंय म्हणून. कारण लग्न जेव्हा होतं, तेव्हा ही दोघांची पण जबाबदारी आहे, की ते लग्न आपण पार व्यवस्थितरित्या ते पार पडलं पाहिजे. ही दोघांचीही जबाबदारी आहे. मग त्याच्यामध्ये एक जण वरचढ असणारे, एक हे असणारे, हे तर अगदी गृहीत आहे.
बरोबर.
मग आपल्याला माहिती आहे त्यावेळेस आपण शांत राहायचं. पण असं केल्या जात नाही. कारण आता आपण बघतो, की मुलगा-मुलगी दोघंही उच्च शिक्षित झालेले आहे.
येस येस.
मग कोणी कोणापेक्षा तितकं कमी मानत नाही, की मी मी बाई हां, तर मग मी पण इंजिनिअर आहे, मला पण 10 लाखाचं पॅकेज आहे, तुला पण 10 लाखाचं पॅकेज आहे, तर मी कुठं कमी आहे?
मानत नाही, मानायला तयार नाही. मी का कमी मानू लेकरू? अगदी अगदी.
हा तिचा मुद्दा जरी बरोबर असला, तरी स्त्री म्हणून घर ही प्राथमिक जबाबदारी तिची पण आहे आणि त्याला पण आता हे कळालं पाहिजे, की ही जबाबदारी तिचीच प्राथमिक आता राहिलेली नाहीये.
हम्म, हम्म.
कारण आताचा काळ तसा राहिलेला नाही, जसं फक्त ती चूल-मूल असं करायची सुरू, आता तसं नाही.
बरोबर.
तर मग तिला आत्ता घर चालवण्याकरता किंवा बाहेर जाणं, ज्या गोष्टी आहेत त्या दोघांनी जर एकमेकांना पूरक ठेवल्या, तर मला नाही वाटत की इतके प्रकरणं दाखल होतील आणि विवाह संस्था सुद्धा एक मजबूत संस्था म्हणून आपल्या जे समाजाचा भाग आहे ती राहील, असं मला तरी वाटतं.
विवाह संस्था मजबूत ठेवण्यासाठी महिलांनी देखील कंट्रोल करणं गरजेचं आहे आणि त्या जोडीनं पुरुषांनी देखील त्याचं भान ठेवायला पाहिजे की आता ती देखील कमवती आहे, आपल्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे. असंच एडवोकेट दुर्गा संजय उदगीरकर यांचं म्हणणं आलं आहे. मॅडम, तुम्ही आमच्या प्रेक्षकांसाठी सर्व ही माहिती दिलीत, कौटुंबिक प्रश्न उलगडलेत, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.